आज सकाळी जेव्हा आपण सकाळच्या पहारी आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असताना आज सकाळच्या वेळेस महाराष्ट्रावर एक काळा दिवसाची नोंद व्हावी असा हा दिवस सकाळी आपल्या जीवनात आला. तो म्हणजे आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते माननीय अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेमध्ये आज दुःखद निधन झालं. त्यामुळे आज महाराष्ट्रावर शोककळा पसरल्यासारखं आणि आम महाराष्ट्रामध्ये एक सर्वसामान्याचा गोरगरिबाचा कैवारी हरवला असं भावना सगळ्यांच्या मनामध्ये व्यक्त झाली. आज दिवस हा एक खरंच एक कर्तबगार आणि स्पष्ट बोलणारा, स्पष्ट वक्तव्य करणारा असा म ओळख असणारा आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्यातून आज निघून गेले आहेत. त्याबद्दल माझ्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं आज त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो व त्यांच्या चिरशा त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी योगेश्वरी चरणी प्रार्थना करतो.
अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अंबेजोगाईला त्यांची सभा झाली. त्यांच्या सोबतीचा असा तुमचा कोणता अनुभव आहे? त्यांच्या नेतृत्वाविषयी तुम्हाला काय, तुमची काय प्रतिक्रिया?
अजितदादा ज्यावेळेस अंबाजोगाई शहरामध्ये आमच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ते प्रचारानिमित्त आपल्या आमचे लोकशाही विकास आघाडी यांच्या प्रचारानिमित्त आले, त्यावेळेस माझा जवळून पाहण्याचा व बोलण्याचा मला त्यांच्यासोबत प्रसंग आला. नेता कसा असावा, कार्यकर्त्याशी हितगुज करणारा किंवा नगरपालिकेमध्ये तुम्ही आज निवडून आल्यानंतर नगरपालिकेच्या प्रश्नाची जाण असणारा, नगरपालिकेबद्दल आस्थेनं प्रश्न विचारणारा आणि त्या सोडवणुकीसाठी तुम्ही माझ्याकडे या आणि अंबाजोगाईसाठी जी काही तुम्हाला तुम्हाला जी काही तुमच्या मनामध्ये जे काही विकासाची दृष्टी आहे, विकासाचं काम आहे ते घेऊन या. तुमचे कुठलेही शहरामधले काम मी तुमच्या तुमच्यासोबत राहील आणि तुमचे करून देईल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आमचे नेते यांचं आज दुःखद निधन झाल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रासाठी हा काळा दिवस आहे. अजितदादासारखा दिलखुलास माणूस, माझी धनंजय मुंडे साहेबासोबत त्यांची एक दोन वेळेस भेट झाली, पण कार्यकर्त्याला बळ देणारा माणूस आज आपल्यातून निघून गेला. आमचा नेता आज महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक लोप पावला. त्या धुरंधर नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
आज सकाळी सकाळी सर्व टी व्ही चॅनल्स आणि सोशल मीडियावर एकच बातमी झळकत होती आणि ती अनपेक्षित बातमी, परंतु नियतीला ते मान्य असो नसो ते झालेली घटना म्हणजेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा विमानी विमानात झालेला अपघात हा सहन करण्याच्या पलीकडे आहे. खरं तर बीड जिल्ह्याला गोपीनाथ मुंडे साहेबांचा अपघात, त्यांनी मंत्री म्हणून शपथ घेणे आणि जी काही बीड जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत त्यांचं विजन होतं ते तिथंच राहून गेलं, त्यांचाही तसाच अपघात झाला. आणि पालकमंत्री म्हणून दादानी आता बीड जिल्ह्यामध्ये एक विकासात्मक आराखडा तयार करून बीड जिल्ह्याला सुद्धा बारामती मी करीन अशा पद्धतीचा शब्द दिला आणि त्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलं होतं. खरं तर बीड जिल्ह्यासाठी ही आजची घटना खूपच वाईट आहे. महाराष्ट्राला एका उंचीवर घेऊन जाणारं नेतृत्व दादा लोकांना खरं तर आज कळले. आजपर्यंत दादा आणि दादाची उंची एवढी दिसत नव्हती, परंतु आज महाराष्ट्राचे सगळे रस्ते बंद झालेत, सगळ्या गाड्यांनी बंद केलेत, बारामतीचा परिसर तर सगळा जाम झालाय. म्हणजे लोकांना आपल्या कुटुंबातला, म्हणजे जेव्हा आम्हाला मला स्वतःला जी बातमी कळाली तर तेव्हापासून प्रत्येकाच्या घरामध्ये आज आपल्या घरातला एक माणूस गेलाय ही भावना जेव्हा निर्माण होते तेव्हा निश्चितच दादानं या महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. परंतु इथून पुढे दादा आपल्याला दिसणार नाही. परंतु दादानी जी काही महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा जोपासली. एक उदाहरण मी सांगतो की होळकरांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर वाफगाव या किल्ल्याच्या डागडुजीसाठी दादांकडे गेले. दादा अर्थमंत्री होते उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळात. दादांनी त्यावेळेस त्या कामाला मंजुरी दिली, पण सरकार पडलं आणि त्याच्यानंतर दादांनी स्वतः भूषणसिंह राजांना बोलावलं की मीच अर्थमंत्री आहे, आपला मागालचा विषय जे आहे तो आपल्याला पूर्णत्वाकडे घेऊन जायचा आहे. आणि म्हणून ती होळकरांची वास्तू वास्तू दादांनी पुन्हा उभा केली. आणि आता सहा जानेवारीला जो राज्याभिषेक सोहळा यशवंतराव महाराजांचा झाला तो थाटामाटात झाला आणि ह्या आठवणी दादांच्या कायम स्मरणात राहतील. दादा हे पुरोगामी व्यक्तिमत्व तर होतच, परंतु सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं एक उमद नेतृत्व महाराष्ट्राचं निघून गेलंय. विलासरावजी देशमुख साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब, विमलताई मुंदडा, आर आर पाटील अशी जी काही माणसं म्हणजे अपघातानं गेलीत किंवा त्यांच्या उमे उमेदीच्या काळात गेली, त्याच्यामध्ये दादाही गेलेले आहेत आणि म्हणून महाराष्ट्राला ही न भरून निघणारी पोकळी झालेली आहे. आणि म्हणून दादांना या प्रसंगी माझ्या परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर नेण्याची कुवत आणि क्षमता असणारं नेतृत्व आज आमच्यामध्ये नाही, हे आम्ही कल्पनासुद्धा सहन करू शकत नाही. आज अंबाजोगाई मेडिकल कॉलेजला सुपर स्पेशालिस्ट दर्जा व्हावा यासाठी दादांचं स्वप्न होतं. अ र पटेल साहेब, तुम्हाला कदाचित माहीत असेल, मध्यंतरी दादांना दवाखान्याच्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये आग्रह केला आणि दादांनी सांगितलं की हे जे काय हॉस्पिटल मला समाधानकारक आणि दर्जा जे काय अपेक्षित आहे तो काम झालेलं नाही आणि म्हणून परिपूर्ण असं उद्घाटन मला जर करायचं असेल तर दवाखाना हे चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. ज्या खऱ्या अर्थानं आपण आशिया खंडातलं पहिलं ग्रामीण रुग्णालय म्हणून आपण ज्या गौरवानं उल्लेख केला होतं, अशा गौरवपूर्ण उल्लेखाला साजेसं सा मेडिकल कॉलेज बनवण्याचं दादांचं स्वप्न होतं. सातत्यानं फुटेनाथ साठवण तलावाच्या बाबतीत चर्चा केली जाते. मला आठवतं की दादांनी उपमुख्यमंत्री असताना पंचवीस लक्ष रुपये टोकन अमाऊंट दिली होती की तिथं सर्वे करण्याच्या संदर्भामध्ये. सबंध महाराष्ट्राला आणि देशाला गर्व वैभवशाली महाराष्ट्र बनवण्याचं स्वप्न असणारं नेतृत्व आमच्यामध्ये निघून गेले, हे आम्हाला एक कुटुंब प्रमुख गे आमच्यातून निघून गेल्याचं दुःख आम्हाला वाटतंय. आदरणीय दादा आमच्यामध्ये नाहीत हे आम्हाला कल्पनासुद्धा सहन होत नाही आहे.